हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना 3-4 दिवस झाले एक कमेंट्स आले होती की नॉर्मल डिलिव्हरीसाठी काय केलं होतं. तर मी त्यावेळेसच व्हिडिओ अपलोड करणार होते, पण त्यानंतर आम्ही गावाला गेलो, त्याच्यानंतर हा व्हिडिओ बनवायचा राहिलाच. तर फायनली म्हटलं आज व्हिडिओ बनवून घेऊ आणि जर हेल्पफुल असेल तर हेल्पफुल होऊन जाईल. आणि तसं मी आधी सांगितलं होतं, तर त्यांना व्हिडिओ भेटला की नाही माहीत नाही पुन्हा मला. तर त्यांनी पुन्हा काही कमेंट तर परत काही कमेंट्स नाही केली, पण म्हटलं आज व्हिडिओ बनवून टाकू आणि जर कोणाला आहे ना नॉर्मल डिलिव्हरीसाठी फायदा झाला तर होऊ शकतो. आणि बऱ्याच जणींना ह्या व्हिडिओची हेल्प पण होईल, कारण की नॉर्मल डिलिव्हरीचे खूप जणी प्रयत्न पण करत असतात. पण आजकाल असं पण आहे की बऱ्याच जणी स्वतःहून सिजर म्हणजे खूप जणींचं मी बघितले स्वतःहून सिजर करतात. कारण की ज्यावेळेस माझ्या बहिणीची डिलिव्हरी होणार होती ना सपनाची, तर त्यावेळेस तिथे एक पेशंट असं आलं होती की ते म्हणत होते आम्ही स्वतःहून सिजर करायला सांगितलं, आम्ही वाट नाही बघत बसणार की म्हणजे डिलिव्हरी होईपर्यंत. सपनाची नॉर्मल डिलिव्हरी होती, तर त्यावेळेस असे पेशंट आलेले होते, तर त्यावरून सांगते. आणि खूप जणी म्हणजे स्वतःहून म्हणजे आजकाल आहे ना वेळ मुहूर्त पाहून पण काही जण सिजर करून घेतात आणि बऱ्याच जणी तर नॉर्मलचाच प्रयत्न करतात, कारण की नॉर्मल डिलिव्हरी चांगली असते, कारण की ते नॅचरल असतं. तर त्यामुळं तर नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन दोन्ही पण त्रासदायकच आहे. असं नाही की नॉर्मलमध्ये त्रास नाही होत किंवा सिझरमध्ये त्रास नाही होत, दोन्ही पण त्रासदायकच आहे. पण नॅचरल नॉर्मलमध्ये म्हणतात की नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे. तर त्यासाठी मी पण प्रयत्न करायचे माझ्या प्रेग्नन्सीमध्ये. तुम्ही आधीचे माझे व्लॉग बघितले असेल आणि मला तर खूप जणी कमेंट्स करायचे की अश्विनी तुझं सिजर होईल असं तसं, म्हणजे मला कमेंट्स यायच्या. तर त्यावेळेस मी व्हिडिओ पण बनवला होते की झालं तर झालं सिजर, थोडी माझ्या एकटीचंच होणार आहे, म्हणजे होतंच आजकाल सिजर पण. पण माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि मी काही उपाय केले होते आणि 9 महिने काळजी पण घेतली होती, ते तुमच्याशी शेअर करते. तर मी काय काळजी घेतली होती ते पण सांगते आणि कोणता उपाय केला होता ना ते पण तुमच्याशी शेअर करते. तर ज्यावेळेस मला प्रेग्नन्सी राहील ना, तर त्यावेळेस मी म्हणजे 3-4 महिने तर इतकं जास्त चालायचं एक्सरसाइज केला नव्हता. पण ज्यावेळेस आपली डिलेवरी व्हायचं असते ना, म्हणजे 9th मंथमध्ये 7व्या महिन्यापासून ना चालायची एक्सरसाइज जास्त करायची. मी काय केलं, 7व्या महिन्यापासून ना जास्त वॉकिंग करायचे, म्हणजे संध्याकाळी जेवलं का चालायचे. आणि घरात पण ना असे दिवसभर सारखं असं बसले, थोडं बसल्याच्या नंतर चालतच राहायचे, घरात असं चक्कर मारत राहायचे, सारखं चालत राहायचे. चालल्याने आपल्या नॉर्मल डिलिव्हरीला खूप फायदा होतो. मी सुरेखा ताईच्या वेळेस पण बघितलं होतं, तर माझ्या मोठ्या बहिणीच्या वेळेस पण तिला सांगायचे ना सिजर होईल, तर म्हणजे मी असं अनुभवलंय. तर मी सुरेखा ताईच्या डिलिव्हरीच्या वेळेस ना, माझं लग्न झालेलं, तर मी तिच्यासोबत चालायला जायचे, त्याच्यावरून मला अनुभव आहे या चालण्याच्या एक्सरसाइजचा. कारण की तिची डिलिव्हरी व्हायची होती ना, तर आमच्या इथं खूप लेडीज यायचे ब्लाऊज वगैरे शिवायला, तर त्यावेळेस सगळे तिला म्हणायचे की तुझं सिजर होईल असं तसं. पण आहे ना डॉक्टरने तिला सांगितलं होतं जास्तीत जास्त चालायचं, संध्याकाळी जेवण झालं ना तर मग चालायचं. तर आम्ही दोघी चालायला जायचो आणि तिची त्यावेळेस पण फर्स्ट डिलिव्हरी नॉर्मल झाली होती, सेकंड पण नॉर्मल झाली होती. मग त्यावेळेस माझ्या लक्षात आलं होतं की म्हणजे असं मी ध्यानात ठेवलेलं होतं या गोष्टी. तर मी पण म्हटलं ना, मी ना सातव्याच्या पुढून ना जास्त एक्सरसाइज करायची, वॉकिंगची, चालायची, म्हणजे खूप जास्त पण नाही चालायचं, जेवढं आपल्याला सहन होईल ना. डॉक्टर सांगतात की 1 तास चाला, अर्धा तास चाला, पण आपल्या मनाला आपल्याला जेवढं वाटेल ना तेवढंच चालायचं. मी चालायचे, एक्सरसाइज करायचे. आणि त्यानंतर 9 मंथ सुरू झालं ना, मला बऱ्याच जणी कमेंट करायचे की जिना चढ उतरायचा. तर मी जिना एकदा दोनदा चढले, पण मला खूप जास्त दम लागायचा 9व्या महिन्यात. तर मी जास्त काही मग जिना वगैरे चढले उतरले नाही. आणि कोणी काही पण सजेस्ट करत असतं, त्याच्यामुळे आपल्या मनाला जे योग्य वाटेल ना ते करायचं असतं. तर मी चालायची एक्सरसाइज केली. त्यानंतर ना 9 मंथ नाही आणि 9व्या महिन्यामध्ये ना मी अननसचा ज्यूस असतो ना, पायनॅपल ज्यूस, मी जास्तीत जास्त प्यायचे. म्हणजे डेली एक ज्यूस तर प्यायचेच, एक ग्लास ज्यूस. त्याने पण खूप हेल्प होती नॉर्मल डिलेवरीला. कारण की तुम्ही बघितलं असेल आधी पायनॅपल चालत नाही ज्यावेळेस आपली प्रेग्नन्सी असते, म्हणजे 5व्या 6व्या मंथमध्ये जास्त खायचं नाही म्हणतात पायनॅपल, कारण ते गरम असतात. तर त्यामुळं आणि शेवट शेवटला असे उष्ण पदार्थ असतात ना ते थोडेसे खात राहायचे, म्हणजे नॉर्मल डिलेवरीला थोडी हेल्प होती. म्हणजे खूप जास्त नाही खायचे, नॉर्मल खायचे. मी पायनॅपल ज्यूस वगैरे प्यायचे. आणि मासे म्हणतात ना, मासे नाही खायचे, तर मी 6व्या महिन्यापासून मी नॉनव्हेज खायचे, मासे खायचे, तर काही प्रॉब्लेम नव्हता आला. तर या गोष्टी मी करायचे, चालायचे, एक्सरसाइज करायचे. त्यानंतर आणि पाणी, मी सगळ्यात जास्त पाण्याची काळजी घ्यायची. जेवढं आपल्याला पाणी प्यायचं असेल तर प्रेग्नन्सीत ना पाणी पिणं खूप गरजेचं असतं. तर मी पाणी प्यायची काळजी घ्यायची, कारण मला वॉमिटिंग पण खूप व्हायची आणि त्याच्यामध्ये आपलं पाणी खूप जास्त पडत असतं. तर त्याच्यामुळे शरीराला हेल्दी ठेवण्यासाठी पाण्याची खूप गरज असते. तर त्यामुळे ना पाणी पिणं खूप गरजेचं असतं. तर मी पाणी प्यायचे जास्त, पाणी पिण्याची काळजी घ्यायची, एक्सरसाइज संध्याकाळी चालायची काळजी घ्यायची, दुपारी पण सकाळ संध्याकाळ घरामध्ये चालतच राहायचं आणि ह्या गोष्टी करायच्या. आणि शेवट शेवट ज्यावेळेस डिलिव्हरीचा दिवस आला ना माझा, तर मी महादेवाचा पंडित प्रदीप मिश्रा यांचा एक उपाय बघितलेला होता, तो सेव्ह करून ठेवलेला होता फोनमध्ये व्हिडिओ, आणि तो मी केला होता. तर ज्यावेळेस आता डिलिव्हरीला जायचं होतं, म्हणजे मला थोडीशी ब्लिडिंग चालू झाली, त्यानंतर मग मी तो उपाय करायला मिस्टरांकडे दिला. तर काय करायचं आहे, गूळ घ्यायचा थोडासा, त्याचे 7 तुकडे करायचे, नंतर ते महादेवाकडं म्हणजे महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचं आणि 7 वेळेस उतरायचे, म्हणजे गोल गोल फिरवायचे आणि ठुमरुजी का यांचं नाव घ्यायचं आणि ते तुकडे खायचे. आणि त्याचं मागे ना सायंटिफिक लॉजिक पण असेल, कारण की गुळ उष्ण असतो, गरम असतो, त्याने पण हेल्प होत असेल. आणि माझे तर मग मी तो उपाय केला होता. बाकी ह्या सगळ्याच गोष्टी मी एवढंच करत होते आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. तर मी हा उपाय केलेला होता, ते तुमच्याशी शेअर केला. तुम्ही पण नक्की करा, म्हणजे करायला काय जातं आपल्याला, काय हरकत आहे. मी माझ्या मिस्टरांकडे दिला होता, मिस्टर गेले 10-1 मिनिटात तर जाऊन पण आले.
आपल्याला फक्त गुळ तर खायचा आहे, असं म्हणजे वेगळं थोडी काय करायचं आहे, त्याच्यामुळं करायला काय म्हणजे त्याच्यामुळं करायला काय हरकत नाही. नॉर्मल डिलिव्हरी तर झाली तर झाली, तर आणि केल्याने चांगलाच होईल, नॉर्मल डिलिव्हरी झाली तर चांगलंच आहे. तर त्यामुळं सोपा उपाय आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि 9 महिने खरंच प्रेग्नन्सीची ना खूप काळजी घ्यायची असते, कारण ते बाळ आपली जबाबदारी असते, आपल्या पोटात असतं, तर त्याच्यामुळं त्याची काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं असतं. नाही तर मग आपण स्वतःला ब्लेम करतो नंतर की मी प्रेग्नन्सीत काळजी घेतली असती तर बरं झालं असतं, हे ते. आपण स्वतः काळजी घ्यायची असते आपल्या बाळाची, आणि झाल्यावर तर घेणं गरजेचंच असतं, पण पोटात असलं ना ती स्वतः आपल्या पोटात असतं. एकदा बाळ जन्म घेऊन बाहेर आल्यावर तर त्याच्या आसपास बरेच जण असतात, पण जेव्हा पोटात असताना ते फक्त आपल्याकडे असतं, म्हणजे आपली जबाबदारी असते त्याची काळजी घेणं. तर ते खूप महत्त्वाचं असतं बाळाची काळजी घेणं पोटात असताना. तर चला, हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला तर चांगलंच आहे. नक्की तुम्ही हा उपाय करा आणि 9 महिने बाळाची व्यवस्थित काळजी घ्या, म्हणजे जेणेकरून आपलं बाळ हेल्दी होईल आणि त्याचं आयुष्य चांगलं होईल, एक म्हणजे सुखरूप त्याला जीवन जगता येईल. कारण की आपण पोटात असताना जर त्याची काळजी नाही घेतली, जर आपण त्याची पोटात असतानाच काळजी नाही घेतली तर म्हणजे ब्रेन डेव्हलपसाठी किंवा त्याच्या वाढीसाठी योग्य नसतं. तर त्यामुळे प्रेग्नन्सी असताना ना बाळाची खूप काळजी घ्यायची. भले की लोक आपल्याला नाव ठेवीना, पण आपण स्वतःची आपली काळजी घ्यायची असते. कारण मी सांगते, ज्यावेळेस मी प्रेग्नन्सी होते ना तर त्यावेळेस मला बरेच कमेंट्स यायच्या की अश्विनी तू नुसती खुर्चीवर बसते, तुझं सीझर होईल, असं होईल, तसं होईल. पण मी माझ्या माझ्या मनाने माझ्या बाळाची काळजी घेत होते योग्य रीतीने. तुम्हाला फक्त 10-1 मिनिटात व्हिडिओ थोडं बसलेला दिसला असेल. शेवटी प्रेग्नंट म्हणल्यावर तर थकवा येतोच, साधं माणूस थोडं बसून घेतो, थोडंसं चाललं ना तरी थकवा येतो. 9व्या महिन्यात तर खूप जास्त कंटाळा येतो. तर त्याच्यामुळं आपण काळजी घेणं ना बाळाची खूप गरजेचं असतं. भले आपण लोकांकडे लक्ष नसतं द्यायचं लोकांच्याकडे, अशा वेळेस आपण स्वतःचा जीव आणि आपल्या बाळाचा जीव बघायचा असतो त्या 9 महिन्यामध्ये. तर त्याच्यामुळं मग मी प्रेग्नन्सीत आहे ना जास्त काही व्हिडिओ पण टाकायचे नाही. तुम्ही बघितलं असेल त्यावेळेस माझ्या मिस्टरच जे काही लॉगिन करायचे ते करायचे, मी ना व्हिडिओकडे लक्ष दिलं. तर म्हणजे असं आपण जेव्हा प्रेग्नंट असतो ना तर आपला जीव आणि बाळाचा जीव या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या ध्यानात ठेवायच्या असतात. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you.